रशियन सैन्यानं युक्रेनवरती जोरदार हल्ले केलेत. रशियाच्या सैन्यानं युक्रेनच्या खेरसॉन या शहरावरती ताबा मिळवलाय, तर kharkiv आणि कीवमध्ये जोरदार धुमश्चक्री सुरू आहे. रशियाच्या सैन्यानं केलेल्या मिसाईल हल्ल्यामुळे अनेक इमारती जमीनदोस्त झाल्या आहेत. kharkiv मिलिटरी अकादमीवरती रशियानं मिसाईल हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये अकादमीच्या इमारतीचं मोठं नुकसान झालंय. युद्धाच्या सातव्या दिवशी रशियानं हल्ल्याची तीव्रता वाढवली.
रशियाचे युक्रेनवर चौफेर हल्ले. खेरसॉन शहरावर रशियाचा ताबा. kharkiv मध्येही रशियाचं सैन्य घुसलं. कीवमध्ये जोरदार धुमश्चक्री. युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर सातव्या दिवशी रशियानं हल्ल्याचा जोर वाढवलाय. रशियानं सैन्याचा मोठा ताफा युक्रेनकडच्या शहराच्या दिशेनं मार्गाक्रमण करत असल्याचं मंगळवारी सॅटेलाइटच्या छायाचित्रातून स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. रशिया युक्रेनवर मोठा हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचे संकेत यातून मिळत आहेत आणि बुधवारी तेच पाहायला मिळालं. रशियाच्या सैन्यानं युक्रेनमधल्या मोठ्या शहरांवर बॉम्बचा अक्षरशः वर्षाव केला. रशियानं केलेल्या या बॉम्ब हल्ल्यात युक्रेनमधील शहरं अक्षरशः भाजून निघालेत. रशियानं केलेल्या मिसाईल हल्ल्यामुळे इमारती जमीनदोस्त झाल्या आहेत. आगीच्या भल्या मोठ्या ज्वाळांचा वेढा अनेक ठिकाणी पडलाय. या हल्ल्यामुळे काही किलोमीटरपर्यंतचा परिसर हादरून गेलाय. दक्षिण युक्रेनमधल्या खेरसॉन या शहरावर ताबा मिळवल्याचा दावा रशियाकडून केला जातोय. रशियानं केलेल्या हल्ल्यात खेरसॉन शहर उद्ध्वस्त झालं. खेरसॉन शहरातील एका इमारतीला बॉम्बनं लक्ष्य करण्यात आलं. काळजाचा ठोका चुकवणारा हा व्हिडिओ समोर आलाय आणि यातूनच या युद्धाची दाहकता लक्षात येते. रशियन सैन्य युक्रेनच्या kharkiv शहरातही शिरल्याची माहिती आहे. kharkiv मधल्या मिलिटरी अकादमीवर रशियानं मिसाईलनं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अकादमीच्या इमारतीचं मोठं नुकसान झालं. इमारतीचा बराचसा भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. तर रशियानं त्यांचे पॅराट्रूपर kharkiv मध्ये उतरवले आहेत. एका रुग्णालयाला सुद्धा रशियाच्या सैन्यानं लक्ष्य केलं. kharkiv च्या रस्त्यावर युक्रेन आणि रशियाच्या सैन्यामध्ये आमने सामनेची लढाई सुरू आहे. तर कीव या देशाच्या राजधानीत रशिया आणि युक्रेनच्या सैन्यात धुमश्चक्री सुरू आहे. युक्रेनमधल्या अनेक शहरी भागामध्ये बॉम्ब आणि क्षेपणास्त्र हल्ल्यामुळे इमारतींचं प्रचंड नुकसान झालंय.
अनेक इमारती आग आणि धुरानं वेढल्या गेल्या आहेत. रशियानं केलेल्या हल्ल्यात इमारती आणि घरांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे सगळीकडे ढिगारेच ढिगारे दिसत आहेत. रशियाचं सैन्य युक्रेनच्या महत्त्वाच्या शहरांकडे कूच करत असताना युक्रेनच्या सैन्याकडूनही रशियाच्या सैन्याला जोरदार प्रतिकार केला जातोय. युक्रेनकडे जाणाऱ्या रशियाच्या टँकच्या ताफ्याला युक्रेनकडून लक्ष्य करण्यात आलं. त्यात रशियाचे काही टँक उद्ध्वस्त झाले. दिवसेंदिवस या युद्धाची दाहकता वाढत चालली आहे आणि त्यामुळेच हे युद्ध नेमकं कोणत्या दिशेने जाणार याबद्दल जगभरातून चिंता व्यक्त होतेय. Bureau report, news eighteen Lokmat.
आता आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय. हे अधिवेशन पंचवीस मार्चपर्यंत चालणार आहे. महाविकास आघाडी सरकारचं हे तिसरं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. या संदर्भातल्या बातम्या आपण पाहणार आहोतच एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा सकाळच्या बातम्या.